नमस्कार, मी प्रियंका, Priyanka's Marathi Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. तर आज आपल्या किचनमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्राची शान, गोडधोड आणि सणासुदीला हमखास प्रत्येकाच्या घरी बनवला जाणारा सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ म्हणजेच पुरणपोळी. तर ही पुरणपोळी गुबगुबीत, लुसलुशीत आणि न फुटणारी अगदी परफेक्ट अशी पुरणपोळी आज आपण बघणार आहोत आणि त्यासाठी अगदी छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत. तर आज आपण ही पुरणपोळी का बनवत आहोत, तर थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल. तर या सुवासनीसाठी मी एकटी हा स्वयंपाक बनवत आहे. तर एकटीने स्वयंपाक बनवत असताना कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवल्या पाहिजेत, पूर्वतयारी काय केली पाहिजे, जेणेकरून कमी वेळामध्ये एकटीने सुद्धा हा स्वयंपाक पटकन तयार होऊ शकतो. चला चला तर मग आजची ही पुरणपोळी थाळी परफेक्ट कमी वेळात पूर्वतयारी करून कशी बनवायची ते बघूया. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पटकन ही पुरणपोळी थाळी कशी बनवायची ते बघूया. स्वयंपाक करण्याच्या अगोदर सुरुवातीला मी गॅसची पूजा करून घेते आणि त्यानंतर मग आपण स्वयंपाकाला सुरुवात करूया. तुमच्याकडे जर गॅस नसेल, चूल असेल तर पूर्वीसुद्धा अशा पद्धतीचा स्वयंपाक बनवत असताना त्या चुलीची पूजा केली जायची आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करायची. तर आता आपल्या गॅसची पूजा करून झालेली आहे. आता आपण सुरुवातीला पुरणपोळी बनवायला घेऊया. तर त्यासाठी सुरुवातीला मोठं एक कुकर घेतलेलं आहे, पाच लिटरचं कुकर आहे. कुकरमध्ये डाळ लवकर शिजते. तर इथे मी कोणतीही आताची लेटेस्ट पद्धत न वापरता पारंपरिक पद्धतीने ही पुरणपोळी बनवणार आहे. तर मी सातशे ग्राम डाळ घेतलेली आहे. ग्लासने मोजली तर तीन ग्लास ही डाळ आहे. तर ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, ती अजिबात आपल्याला भिजवत ठेवायची गरज नाही. फक्त ही डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घ्यायची आहे. बाकी आपल्याला यामध्ये हळद, तेल वगैरे काही घालायचं नाही. आता या डाळीतलं पाणी आपण काढून घेऊया. पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. मी माझ्या लहानपणापासून याच पद्धतीने पुरणपोळी माझ्या आईला करताना पाहिलेला आहे. तीच पद्धत आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर आपल्याला ही डाळ पाण्यामध्ये घालायची आहे.
तुम्ही बघू शकता यामध्ये मी अजिबात पाणी ठेवलेलं नाही, पूर्णपणे पाणी काढून घेतलेलं आहे. कुकरमधील पाण्याला खळखळून उकळी येईपर्यंत आपण इथे पटकन कणिक मळून घेऊया, कारण पुरणपोळीसाठी कणिक आपल्याला दोन ते तीन तास अगोदर भिजवून ठेवायचे आहे. त्यामुळे पुरणपोळी तुम्ही कशीही लाटली तर ती अजिबात फुटणार नाही. पुरणपोळीसाठी कणिक मळत असताना आजकाल त्यामध्ये हळद घातली जाते, त्याचबरोबर पिठाला छान चिकटपणा यावा त्यासाठी त्यामध्ये मैदा घातला जातो, कधी कधी रवासुद्धा वापरला जातो. पण यामध्ये मी रवा, मैदा, हळद न घालता अगदी माझ्या आजी आणि आईप्रमाणेच मी ही पारंपरिक पद्धत तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. पीठ घेतलं, आता या पिठामध्ये एक चमचाभर आपण मीठ घालून घेऊया. मीठ खूप जास्त जर पिठाला कमी झालं तर पोळी फुटू शकते. आता इथे गॅसवर तुम्ही बघू शकता कुकरमधील पाण्याला छान खळखळून अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण ही डाळ घालून घेऊया. डाळ पाण्यामध्ये व्यवस्थित बुडली गेली पाहिजे इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता पूर्ण डाळ यामध्ये मी घालून घेतलेली आहे. आता हे व्यवस्थित आपण ढवळून घेऊया. तुम्ही बघू शकता पाण्याचं प्रमाण तुम्ही इथे बघितल्यानंतर सुद्धा तुम्हाला लक्षात येईल, अगदी एखादं इंचभर या डाळीच्या वरती पाणी आहे. आता आपण झाकण लावून घेऊया. यामध्ये हळद किंवा तेल अजिबात घालणार नाही. आता झाकण लावून कुकरच्या आपण तीन शिट्ट्या करून घेऊया. हाय फ्लेमवरती एक शिट्टी आणि मीडियम फ्लेमवरती दोन शिट्ट्या करून घेऊया. आता इथे आपण जे पीठ काढून घेतलं होतं त्यामध्ये अगदी थोडं थोडं करत पाणी घालून आपल्याला घट्टसर याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. सैलसर हे पीठ अजिबात मळून घ्यायचं नाही. आणि हे पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला जवळपास तीन तास हे पीठ भिजण्यासाठी ठेवायचं आहे, कारण जितकं जास्त हे पीठ अगदी व्यवस्थित भिजलं जाईल तितकी ही पुरणपोळी गुबगुबीत आणि कितीही लाटली तर अजिबात फुटणार नाही. त्यामुळे पुरणपोळी परफेक्ट बनवण्यासाठी हे स्किल आलंच पाहिजे. तर इथे मी अगदी घट्टसर पीठ मळून त्यावरती थोडंसं पाणी लावून झाकण ठेवून बाजूला ठेवलेलं आहे. कुकरच्या इथे तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची शिट्टी झाल्यानंतर जे पाणी येत आहे तर ती येऊ नये त्यासाठी जो रिंग लावलेला गॅप आहे तर तिथे आपल्याला अगदी अर्धा चमचा तेल सोडायचा आहे. त्यामुळे ते पाणी अजिबात वर येणार नाही. पण मी तेल टाकायला विसरल्यामुळे इथे खूप जास्त पाणी बाहेर आलेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि कुकर दुसऱ्या बर्नरवरती आपण ठेवून घेऊया, कारण असा स्वयंपाक करत असताना खूप जास्त पसारा होतो आणि एका वेळी आपल्याला सगळी कामं होत नाहीत. त्यामुळे त्या त्यावेळी ती कामं केली की आपलं पुढचं काम सोयीस्कर होतं. तर बाजूचं जे पाणी सांडलेलं आहे मी स्वच्छ करून घेतलेलं आहे, पुसून घेतलेलं आहे आणि कटाची आमटी करण्यासाठी इथे मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. तुम्हाला जितकं कटाची आमटी बनवायची आहे तितकं पाणी ठेवायचं आहे. कुकरमधली वाफसुद्धा गेलेली आहे.
कुकरचं झाकण काढून डाळ आपण बघून घेऊया. तर डाळ इथे शिजलेली आहे, परफेक्ट अशी शिजलेली आहे. तीन शिटीमध्ये डाळ अगदी जशी हवी तशी शिजलेली आहे. खूप जास्त शिजली तर पुरण पातळ होतं, त्यामुळे आपल्याला खूप जास्त डाळ शिजवायची नाही. अशी बोटावर घेऊन ती प्रेस केल्यानंतर ती पूर्ण मॅश झाली पाहिजे, इतकीही डाळ शिजली गेली पाहिजे. ते पूर्ण जर कुकरमध्ये शिजली गेली तर पुरण खूप पातळ होतं. आता इथे जे पाणी आपण गरम करायला ठेवलेलं होतं ते आपण आता कुकरमध्ये घालून घेऊया, कारण त्यामधलं आपण डाळीचं पाणी काढून घेणार आहोत कटाच्या आमटीसाठी. तर आता आपण कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे. आता हे एकदा व्यवस्थित ढवळून घेऊया, पण कुकरमधून हे डाळीचं पाणी आपल्याला व्यवस्थित काढता येणार नाही. त्यासाठी इथे मी एक मोठं दुसरं एक भांडं घेणार आहे आणि त्या पातेल्यामध्ये आपण कुकरमधली डाळ ओतून घेऊया. अशी पद्धत वापरल्यामुळे तुम्हाला कटाची आमटी बनवत असताना डाळ वाटून त्यामध्ये घालायची गरज नाही, कारण यापासून दाटसर असं डाळीचं पाणी निघतं. आता ही डाळ आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये ओतून घेऊया, जेणेकरून त्या डाळीमधलं पाणी आपल्याला अगदी व्यवस्थित वेगळं करता येईल. त्यासाठी मी या पातेल्यामध्ये ही डाळ काढून घेतलेली आहे. आता डाळीतलं पाणी वेगळं काढण्यासाठी इथे यावरती प्लेट लावून सुद्धा पाणी काढतात, पण इथे मी सोपी पद्धत वापरणार आहे. ती म्हणजे इथे मी एक स्टीलचा गंज घेतलेला आहे, त्यावरती अशी एक चाळणी ठेवायची आहे आणि यामध्ये आपल्याला या डाळीतलं पाणी काढून घ्यायचं आहे. त्यामुळे यामध्ये डाळ अजिबात जाणार नाही आणि डाळीतलं व्यवस्थित आपण पाणी काढू शकतो. डाळीमध्ये जर पाणी राहिलं तर पुरण पातळ होतं, त्यामुळे डाळीतलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. पातेलं गरम असल्यामुळे एक सुती कापड घेऊन मी अशा पद्धतीने यामधलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. तर तुम्हाला जितकी कटाची आमटी बनवायची आहे तितकं गरम पाणी यामध्ये तुम्हाला ॲड करायचं आहे. जर वाटलं की ही कटाची आमटीतलं पाणी खूप जास्त झालेलं आहे तर थोड्या वेळासाठी हे डाळीच्या पाण्याचं भांडं बाजूला ठेवायचं आहे. थोड्या वेळानंतर सगळी डाळीचं दाटसर पाणी तळाशी बसतं आणि जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते वरती थांबतं, त्यामुळे ते अलगद तुम्ही काढू शकता. पण इथे मला ही कटाच्या आमटीसाठी पाणी कमी पडलं, त्यामुळे मी परत यामध्ये गरम कडकडीत उकळलेलं पाणी घातलेलं आहे. आता गॅस ऑन करून त्यावरती आपण डाळ ठेवून घेऊया, कारण डाळ ती सुकली गेली तर ती वातट होते, खूप अशी ड्राय होते, त्यापासून व्यवस्थित पुरण होत नाही. त्यामुळे यातलं पाणी काढल्यानंतर पटकन ही डाळ आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकता या डाळीमध्ये तुम्हाला थोडंसं पाणी दिसत असेल, तर अशा पद्धतीने थोडंफार जर पाणी राहिलं तर गॅसची फ्लेम मोठी करायची आणि हात बंद न करता आपल्याला एकसारखं हे व्यवस्थित हलवत राहायचं आहे जोपर्यंत त्यामधलं पाणी हे पूर्ण आटलं जात नाही.
पुरण पातळ होण्याची कारणं म्हणजे या ठिकाणी डाळीमध्ये पाणी असतानाच तुम्ही यामध्ये साखर घातली किंवा गूळ घातला तर ते आणखी जास्त पातळ होतं आणि त्यामुळे पुरण एकजीव व्हायला, दाटसर व्हायला वेळ लागतो आणि कधीकधी पुरण हे दाटसर होत नाही, पातळ राहतं, त्यामुळे पुरणपोळी अजिबात व्यवस्थित येत नाही. त्यामुळे सुरुवातीला या डाळीतलं पूर्ण पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता डाळ सुरुवातीपेक्षा जास्त कोरडी झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता सतत मी ही डाळ हलवून घेतल्यामुळे ती तळाशी अजिबात लागलेली नाही. गॅसची फ्लेम आता मी कमी केलेली आहे. पाणी असताना सुरुवातीला गॅसची फ्लेम मी मोठी ठेवली होती, त्यामुळे त्यातलं जे पाणी आहे ते लवकर आटलं जाईल. त्यामुळे एकदा पाणी आटल्यानंतर मग गॅसची फ्लेम कमी करायची आहे, जेणेकरून ही डाळ तळाशी लागली जाऊ नये. डाळ पूर्णपणे कोरडी झालेली आहे, त्यातलं पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही जो ग्लास बघत आहात त्या ग्लासाने मी तीन ग्लास डाळ घेतली होती आणि त्याच ग्लासने मी दोन ग्लास साखर घेणार आहे. तर त्यातला एक ग्लास मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ही साखर घालून त्यामध्ये वेलची आणि जायफळ घालून फिरवून घेणार आहे. तुमच्याकडे वेलची पूड आणि जायफळ पूड असेल तर अशी साखर तुम्ही डाळीमध्ये मिक्स करू शकता, पण इथे माझ्याकडे नसल्यामुळे मी या साखरेसोबत वेलची आणि जायफळ वाटून घेणार आहे. इथे मी नऊ वेलची आणि अर्धा तुकडा जायफळ घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता जायफळमधला मी अगदी थोडासा तुकडा यामध्ये घालणार आहे. आता हे साखरेसोबत आपण वाटून घेऊया. ही साखर मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेली आहे आणि त्यामध्ये वेलची आणि जायफळ अगदी व्यवस्थित वाटलं गेलेलं आहे. आता आपण डाळीकडे वळूया. तर हे वाटत असताना गॅसची फ्लेम मी कमी ठेवली होती, त्यामुळे ते तळाशी अजिबात लागलेलं नाही. यामध्ये वाटलेली साखर आणि दुसरा एक ग्लास साखर अशी यामध्ये आपण घालून घेऊया. तीन ग्लास डाळीसाठी दोन ग्लास साखर घेतलेली आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मी कमीच ठेवलेली आहे. आता यामध्ये साखर घातल्यानंतर पुरण हे पातळ होतं, पण सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम कमी करून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जेव्हा या साखरेचं पाणी झालं आणि पुरण हे पातळ झालं त्यावेळेस मग मात्र आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची आहे आणि हात बंद न करता हे व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. त्यामुळे यातलं पाणी लवकर आटतं आणि पुरण हे छान असं दाटसर तयार होतं, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही.
डाळीमध्ये साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. साखर विरघळल्यानंतर हे आता पातळ झालेलं आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम वाढवायची आहे आणि हे हात बंद न करता अगदी तळापासून व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे, त्यामुळे ते तळाशी अजिबात चिटकलं जाणार नाही. डाळीचं प्रमाण जास्त असल्यामुळे मला इथे थोडा जास्त वेळ लागणार आहे, पण तुम्ही कमी प्रमाणात जर बनवत असाल तर अगदी कमी वेळामध्ये हे पटकन तयार होतं. पण काही अशा छोट्या छोट्या टिप्स जर फॉलो केल्या तर परफेक्ट असं पुरणसुद्धा तयार होतं. पुरण परफेक्ट तयार झालं की त्यापासून पुरणपोळी अगदी छान होते. तुम्ही बघू शकता अगदी दाटसर असं हे पुरण तयार झालेलं आहे आणि मी हे पूर्ण तळापासून हलवल्यामुळे ते अजिबात तळाशी कुठेही चिटकलेलं नाही. पुरण दाटसर झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे, त्यामुळे ते पुरण तळाशी चिटकलं जाणार नाही. लास्ट स्टेजला इथे पुरण हलवत असताना ते पातेल्याला अजिबात चिटकत नाही, त्यावरून समजायचं की पुरण परफेक्ट असं तयार झालेलं आहे. पुरण तयार झालं. आता कटाच्या आमटीची तयारी इथे बघून घेऊया. तर या ठिकाणी जे प्लेटमध्ये मी मसाला घेतलेला आहे तो आदल्या दिवशी मी तयार करून घेतलेला आहे, त्यामुळे दुसऱ्या दिवशी तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. आणि या ठिकाणी वापरलेला जो काळा मसाला आहे तो माझ्या आईने बनवलेला आहे, त्याची रेसिपी लवकरच आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. तर आमटीसाठी आपल्याला फक्त इतकं साहित्य लागणार आहे. त्याचबरोबर आमटी बनवण्याची माझी एक वेगळी पद्धत आहे. अशा पद्धतीने आमटी चवीला खूप छान लागते. तुम्ही एकदा खाल तर चव कधीच विसरणार नाही, अगदी अशी चव येते. तर या ठिकाणी घेतलेलं साहित्य, त्याचे लिस्ट, योग्य असं प्रमाण, मसाले, त्याचबरोबर वाटण तयार केलेलं आहे त्याचं डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आलं लसूण कोथिंबीरची जी पेस्ट आहे त्यातली अर्धा चमचा पेस्ट आपण या डाळीच्या पाण्यामध्ये घालून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामुळे काय होतं, या कटाच्या आमटीला एक छान चव येते आणि त्या आलं लसूण कोथिंबीरचा फ्लेवर त्यामध्ये खूप छान येतो. त्यामुळे अशा पद्धतीने नक्की करून बघा. आता हे व्यवस्थित मिक्स झालं. आता आपण आमटीला फोडणी देऊया. गॅसवरती मोठं पातेलं ठेवलेलं आहे कारण आमटीसुद्धा जास्त आहे. आमटी जास्त असल्यामुळे आठ ते नऊ चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला फक्त जिरं आणि कढीपत्ता घालायचा आहे. या पद्धतीने आमटी बनवली तर मस्त तर्रीदार अशी झणझणीत ही आमटी तयार होते. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये जिरं, कढीपत्ता घालून घेऊया आणि त्यानंतर दोन मोठे चमचे आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट आहे जी आपण डाळीच्या पाण्यातसुद्धा घातलेली आहे.
तर ती व्यवस्थित तेलामध्ये आपण परतून घेऊया. अगदी याचा कच्चेपणाचा जो वास आहे तो पूर्णपणे गेल्यानंतर यामध्ये आपल्याला एक मोठा टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो इथे ऑप्शनल आहे, टोमॅटो नाही घातले तरीसुद्धा ही कटाची आमटी अगदी झणझणीत खूप चविष्ट होते. तर इथे मी एक टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे आणि अगदी तो सॉफ्ट झाल्यानंतर मग पुढची प्रोसेस करायची आहे. यामध्ये आता आपण अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळदसुद्धा छान तेलामध्ये परतून घेऊया. टोमॅटो लवकर सॉफ्ट होण्यासाठी यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यामुळे टोमॅटो हे लवकर सॉफ्ट होतात. थोडंसं परतून यावरती मी एक अर्धा मिनिटभर झाकण ठेवलं होतं. झाकण काढल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता टोमॅटो अगदी छान असे सॉफ्ट झालेले आहेत आणि छान असं मसाल्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर या स्टेजला थोडंसं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला टोमॅटो तेलामध्ये मॅश करून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपला घरगुती जो काळा मसाला आहे तो यामध्ये घालून घेऊया आणि कांदा खोबऱ्याचं जे वाटण आहे ते घालून घेऊया. कांदा खोबऱ्याचं वाटण तुम्ही करत असताना ते छान असं भाजून घ्यायचं आहे, पण वाटत असताना त्यामध्ये जर पाणी घातलं तर त्या मसाल्याला रंग वेगळा येतो आणि त्यामुळे कटाच्या आमटीला सुद्धा रंग वेगळा येतो. त्यामुळे कांदा खोबरं हे पाणी न घालता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता मसाला तेलामध्ये छान परतून झालेला आहे. यामध्ये आता आपण डाळीचं पाणी घालून घेऊया. तुम्ही बघू शकता डाळीचं पाणी घातल्यानंतर सुद्धा या मसाल्यामुळे या कटाच्या आमटीला रंगसुद्धा किती छान आलेला आहे. त्यामुळे वाटण तयार करत असताना त्यामध्ये अजिबात पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. त्यामुळे कटाच्या आमटीला खूप सुरेख मस्त अशी छान तर्रीसुद्धा येते आणि रंगसुद्धा छान येतो. आमटी तयार झाली. दोन तीन तास पीठ भिजल्यानंतर त्यामध्ये पाणी घालून मी अगदी अशा पद्धतीचं हे पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता खूप असं सैलसर हे मी पीठ मळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं पीठ मळून घेतलं की पोळी हवी तितकी मोठी तुम्ही लाटू शकता. पुरणसुद्धा पुरण यंत्राने वाटून घेतलेला आहे. कणिक तयार आहे. आता आपण पुरणपोळी बनवायला घेऊया. पुरणपोळी बनवण्यासाठी इथे मी सुरुवातीला पोळीपाट घेतलेला आहे आणि त्यावरती आपल्याला एक पेपर आणि त्यावरती परत एक सुती कापड ठेवायचा आहे आणि लिंबाच्या आकारा इतकाच पिठाचा गोळा घ्यायचा आहे. पीठ कमी आणि पुरण जास्त अशी ही पुरणपोळीची व्याख्या आहे. त्यामुळे ती पुरणपोळी खाल्ल्यासारखी वाटती. तर पिठाच्या दुप्पट तिप्पट आपल्याला पुरणाचा गोळा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने वाटी करून त्यामध्ये थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. त्यामुळे ते पिठाला पुरण अजिबात चिटकलं जाणार नाही.
आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्राचं पीठ तिथल्या तिथेच आपल्याला चिटकवायचं आहे, काढून टाकायचं नाही, कारण मी खूप जास्त पीठ घेतलेलं नाही. तुम्ही खूप जास्त पीठ घेतलेलं असेल तर एक्स्ट्राचं पीठ काढू शकता. आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एक बाजू लाटून झाल्यानंतर त्यावरती पीठ लावून घ्यायचं आणि परत त्याची बाजू पलटून मग खालच्या बाजूने सुद्धा आपल्याला परत ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. त्यामुळे दोन्ही बाजूने एकसारख्या जाडीची ही पुरणपोळी तयार होते. तुम्ही एकाच बाजूने पुरणपोळी लाटली तर एक बाजू ही चपातीसारखी दिसते आणि एक बाजू ही पुरणपोळीसारखी दिसते. म्हणून पुरणपोळी करत असताना अशा छोट्या छोट्या टिप्स नक्की फॉलो करायच्या, त्यामुळे आपले पुरणपोळीची थाळी परफेक्ट अशी तयार होते. काठोकाठ टम्म फुगलेली गुबगुबीत अशी ही पुरणपोळी तयार झालेली आहे. दोन्ही बाजूने तेल किंवा तूप लावून ही पुरणपोळी तुम्ही भाजू शकता. पुरणपोळी तयार झाली. आता आपण भजी बनवायला घेऊया. तर पुरणपोळीची थाळी असेल तर त्यामध्ये भजी पापड असलीच पाहिजे, त्यामुळे ती थाळी परिपूर्ण वाटते. तर आता इथे मी कांदा कट करून घेतलेला आहे, पण या कांद्यापासून मी खेकडा भजी अजिबात बनवणार नाही. यामध्ये पीठ घालून मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये कोथिंबीर, लाल तिखट, ओवा, त्याचबरोबर लसणीच्या चार ते पाच पाकळ्या अगदी थोड्याशा ठेचून यामध्ये घातलेल्या आहेत. भजी थंड झाल्यानंतर मऊ पडतात, पण अशा पद्धतीने यामध्ये गरम तेल घातल्यामुळे ती थंड झाल्यानंतर सुद्धा अगदी चवीला छान लागतात आणि मऊसुद्धा होत नाहीत. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हाताने ही भजी तेलात सोडायची आहेत आणि दोन्ही बाजूने रंग छान येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी संपूर्ण भजी मी तळून घेतलेली आहेत, रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा भजी करून बघा. याचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. ही पांढरी शुभ्र kurudai आपण घरी बनवलेली आहे उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीमध्ये. kurudai तळून झाली, कुकरमध्ये भातसुद्धा लावून झालेला आहे. तर इथे आपला पूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे, देवपूजा झालेली आहे, देवाला नैवेद्यसुद्धा मी दाखवलेला आहे. आता आपण सात सुवासिनीसाठी थाळी तयार करूया. तर आज इथे मी बनवलेला पूर्ण स्वयंपाक तुम्ही इथे या थाळीमध्ये बघू शकता. त्याचबरोबर साजूक तूपसुद्धा आहे, जेणेकरून पुरणपोळी चवीला आणखीनच छान लागते. तर थाळी अशा पद्धतीने मी सात थाळी बनवून घेतलेल्या आहेत. मी सांगितलेल्या सात सुवासिनीसुद्धा आलेल्या आहेत. सर्वप्रथम आपण त्यांचं पूजन करून घेऊया. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी इथे सात सुवासिनीचं पूजन करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण या सुवासिनी जेवू घालूया. माझाही उपवास असल्यामुळे कोणताही पदार्थ टेस्ट करू शकले नाही, तरीसुद्धा स्वयंपाक खूप छान झाला अशी दाद त्यांच्याकडनं मला मिळाली. आता यानंतर आपण ओटी भरून घेऊया. सात सुवासिनीची इथे मी खणा नारळाने ओटी भरलेली आहे. तर अशा पद्धतीने आषाढ महिन्यातील सुवासिनीचा कार्यक्रम पार पडलेला आहे.